मायेला.
दोन.
दोन. पहिल्या पोराचं नाव काम, दुसऱ्या पोराचं नाव क्रोध.
क्रोध.
ही दोन पोरं कुणाला झाली?
मायेला.
मायेला. आता ऐका, पहिल्या पोराचं नाव काम, दुसऱ्या पोराचं नाव क्रोध. आता तिसरा पोरगा ऐका. तिसऱ्या पोराचं नाव आहे मोह. मोह. माझं पोरग, माझी बायको, माझी इस्टेट, माझी जमीन, माझा बंगला, हे माझा आहे. हा माणसाचा काय आहे? मोह. बंगला आपला आहे, आपला बंगला आहे. येडा आहे तू, येडा. तुझा मेंदू उरपाटा फिरला. बंगला तुझा नाही, तुझा बंगला स्मशानभूमीत आहे. आणि त्या स्मशानभूमीला सुद्धा पत्रे ठुकलेत 12. का? हा पळून जाऊ नये म्हणून. निवांत जळ. हा काय आहे आपला मोह. आणि आता ऐका, पहिल्या पोराचं नाव चला काम.
काम.
दुसऱ्या पोराचं नाव क्रोध. तिसऱ्या पोराचं नाव मोह. किती पोरं झाली?
तीन.
तीन. कुणाला?
मायेला.
मायेला. असं कीर्तन डोक्यात घुसलं पाहिजे. आता चौथा पोरगा ऐका. चौथा पोरगा लय नंगाट आहे, लय खतरनाक चौथा पोरगा आहे. चौथ्या पोराचं नाव आहे लोभ.
लोभ.
पैसा. I want money. मला फक्त पैसा पाहिजे, लोकांनी मला मानलं पाहिजे, माझ्या हातात सत्ता पाहिजे आणि 2024 ला मीच आमदार पाहिजे. हा आपला काय आहे? लोकांचा लोभ. प्रत्येक माणूस पैसे कमवतो, प्रत्येक माणसाला लोभ आहे. टाळकरी प्रत्येक जण पैसे कमवतो, डॉक्टर पैसे कमवतो, इंजिनियर पैसे कमवतो, वकील पैसे कमवतो, कलेक्टर पैसे कमवतो. एवढ्या लांबून मी तुमच्या गावामध्ये आलो, कशासाठी आलो?
पैसे.
काय पोरांचं तर करावं, अवघड झालं. पण असू द्या. पण एक वाक्य सांगू का? तुम्ही पैसे कमवू नका ह्या मताचा मी माणूस नाही. पैसा कमवा, पण एक वाक्य सांगू का? आपल्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असावा, पण आपल्या खिशामध्ये रुपयाचा सुद्धा कुणाचा तळतळाट नसावा. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. रुपयाचा सुद्धा कुणाचा तळतळाट नसावा. पण एक वाक्य सांगू का दादा? मंदिर किती जरी मोठं असेल तर मंदिराला शोभा कळसाशिवाय नाही. माझं वाक्य तुम्ही घेऊन जावा. मंदिर किती जरी मोठं असेल तर मंदिराला शोभा त्याच्या कळसाशिवाय नाही. मंडप किती जरी मोठा असला तर मंडपाला शोभा झालेरीशिवाय नाही. आणि माणूस किती जरी श्रीमंत असला तर माणसाला शोभा नम्रतेशिवाय नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. नाहीतर काय काय लोक म्हणतात, लोक मला रामराम घालतात, लोक मला सावकर म्हणतात, लोक मला शेट म्हणतात, तू येडा येडा, तू प्युअर येडा माणूस आहे. लोक तुला रामराम घालत नाही ती, मग लोक तुझ्या पैशाला रामराम घालतात. तुझ्या जवळचा पैसा संपू दे, लोक कुत्र्याला भाकरी टाकतील पण तुला रामराम घालणार नाही ती. ही जगाची रीत आहे. म्हणून एक वाक्य सांगतोय, पैसे कमवा, पण कसे कमवा? महाराज म्हणतात.